Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
चंद्रभागा आता कायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची.
आषाढी एकादशी निमित्त वृक्ष लागवड. नढवळ जिल्हा परिषद शाळेत वृक्षदिंडीतून समाजाला पर्यावरणपूरक संदेश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नढवळ, तालुका खटाव शाळेच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. टाळ मृदंगांच्या गजरात भजन कीर्तनाने नढवळ परिसर दुमदुमून गेला. पाऊले चालती पंढरीची वाट, वारकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांनी राम नाम विठू माऊलीचा जयघोष केला. पालकांनी, वारकरी भाविकांनी, ग्रामस्थांनी वृक्षदिंडीच्या रूपाने पंढरीच्या वारीचा आनंद घेतला. सहभागी विद्यार्थ्यांना दिंडी दरम्यान पालकांच्या वतीनं खाऊ वाटप करण्यात आले. दिंडीमध्ये वृक्ष संवर्धन, पर्यावरण संरक्षणबाबत प्रबोधन करण्यात आले. जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, राम कृष्ण हरी, ज्ञानोबा तुकाराम माऊली अशा नामगजरामध्ये दिंडी सोहळा संपन्न झाला. वृक्षदिंडीमध्ये सरपंच डॉक्टर वैभव माने, हरिभक्तपरायण सोपानकाका महाराज, हरिभक्तपरायण मल्हारी जाधव महाराज, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा उज्ज्वला माने, अर्जुन बोबडे, गणेश माने, अप्पासो जाधव, शंकर कुकले, राहुल तुपे, शोभाताई गोडसे, चंद्रभागा निकम, नढवळ लेझिम मंडळ, पारायण भजनी मंडळ, महिला मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब जाधव, उपशिक्षक च- संदीप चंदनशिवे, सागर मोहिते, अर्चना माने, अंगणवाडी सेविका सुरेखा माने, प्रियंका जाधव, पूनम जाधव, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या या विधायक उपक्रमाचे ग्रामस्थांनी कौतुक करून अशा विधायक उपक्रमातून पर्यावरणपूरक शैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प ग्रामस्थांनी यावेळी केला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.